नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या तलासरी तालुका कार्यालयाचे उद्घाटन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, मोहनलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तलासरी तालुका कार्यालयाचे उद्घाटन दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आर पी आयचे महाराष्ट्र सचिव कामगार नेते रमेश भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळेस पालघर जिल्हा अध्यक्ष श्याम शिंदे, पालघर जिल्हा लोकसभा प्रभारी अस्लम शेख, रायगड लोकसभा प्रभारी डॉक्टर दीपक गायकवाड, पत्रकार सागर ठाकूर, जव्हार तालुका अध्यक्ष शांताराम शेवाळे, जिल्हा संघटक जगन्नाथ घुताडे, वाडा तालुका कामगार सेलचे अध्यक्ष राजेंद्र जाधव, वाडा तालुका आर पी आय सचिव विजय जाधव, भिवंडी लोकसभा भिवंडी ग्रामीण विधानसभा अध्यक्ष आकाश कोलेकर, तसेच मोखाडा तालुका अध्यक्ष अशोक पवार, सचिव दामू माली, तसेच तलासरी येथील अनेक मान्यवर आणि आर पी आय वसई उपाध्यक्ष जॉन प्रिस्टो व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन तलासरी तालुका अध्यक्ष मंजूर शेख यांनी केले होते. त्यावेळेस अनेक लोकांनी पक्षामध्ये प्रवेश घेतला. सदर प्रसंगी अंदाजे दोनशे लोक उपस्थित होते. श्री मंजूर शेख यांची तलासरी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली.
आतापर्यंत महाराष्ट्रातला पूर्वीचा ठाणे जिल्हा आणि आताचा पालघर जिल्हा बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष स्थानिक माणूस आतापर्यंत कोणत्याच रिपब्लिकन गटाने दिलेला नव्हता. तो आम्ही प्रथम या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांना आम्ही तलासरीचा अध्यक्ष म्हणून मंजूर शेख यांना आम्ही दिलेला आहे. आणि अतिशय चांगला कामसू माणूस आहे, गरिबाच्यासाठी धावणारा माणूस आहे, त्यांना न्याय देण्यासाठी सतत ते तत्पर राहतात. असा निष्ठावान बाबासाहेबांचा सैनिक आम्ही इकडे निर्माण करतो.
पत्रकार श्री सागर ठाकूर यांच्याकडून आर पी आय सचिव श्री भोईर यांना विचारण्यात आले की येत्या निवडणुकीत तुमचे धोरण काय असेल? त्यावर श्री भोईर म्हणाले,
की येत्या निवडणुकीमध्ये तुमचं धोरण काय असेल, की इतर पक्षामध्ये तुम्ही सामील व्हाल की संयुक्तपणे तुम्ही पुढे जाल किंवा आणखीन काय तुमचे त्याच्याबद्दलचं काय मत आहे ते तुम्ही स्पष्ट कराल का?
बघा, आर पी आय ये फॉर आंबेडकरवादी.
हा जो पक्ष एकोणीसशे नव्वद पासून देशामध्ये काम करतो, बत्तीस ते तेहतीस राज्यामध्ये आमचा पक्ष काम करतो आणि ह्या पक्षाचे दोन हजार नऊ पासून एकोणीस पर्यंत आता जे भारत देशाचे राज्यमंत्री, सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब आहेत ते होते. पण सत्तावीस दहा दोन हजार एकोणीस रोजी हॉटेल पलास रेसिडेन्सी भोपाल येथे बत्तीस ते तेहतीस राज्यांच्या प्रतिनिधीची बैठक होऊन, कार्यकर्त्यांची बैठक होऊन आठवले साहेबांनी ह्या पक्षाचा राजीनामा दिल्यामुळे आता या पक्षाचं एकोणीस पासून अध्यक्ष म्हणून डॉ दीपक निकालजे हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि सरचिटणीस डॉक्टर मोहनलाल पाटील आहेत. यांनी दोघांनी इंडिया आघाडीला पत्र दिलेलं आहे तर आमच्या पक्षाला आपण समाविष्ट करून घ्या आणि उचित न्याय द्या. परंतु त्यांच्याकडून अजूनपर्यंत तसं काही पत्र आलेलं नाही इंडिया आघाडीकडून आणि म्हणून पक्षांनी त्यांच्यावर अवलंबून न राहता रिपब्लिकन पक्ष हा बाबासाहेबांचा पक्ष आहे, तो लढला पाहिजे आणि म्हणून आमच्या अठ्ठेचाळीस सीट महाराष्ट्रामध्ये त्याचे पूर्ण प्रभारी आम्ही नेमणूक केलेले आहेत. उमेदवार सुद्धा आमचे ठरवायला आम्ही सुरू केलेले आहे. जर आम्हाला आघाडीमध्ये घेतलं नाही तर आम्ही महाराष्ट्रातल्या पन्नास छोटे मोठे जे पक्ष आहेत, बहुजनांच्या संघटना आहेत, आदिवासींच्या संघटना आहेत, मुस्लिमांच्या संघटना आहेत, ओबीसीच्या संघटना आहेत, या सर्वांना आम्ही एकत्र करून आम्ही तिसरा पर्याय म्हणून उभा राहू शकतो आणि रिपब्लिकन पक्ष त्याचं नेतृत्व करू शकतो.
शेवटचा प्रश्न जो आता सगळेच जण विचारतायत की तुमचा पक्ष कशावर वोट देणे इच्छुक आहे, बॅलेट पेपर का ई व्ही एम मशीन?
बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या प्रत्येक माणसाला मतदानाचा अधिकार दिलाय आणि देशामध्ये सर्वच लोक हे साक्षर नाहीयेत, केरळचं राज्य सोडलं तर. त्याच्यामुळे आम्हाला बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे. ईव्हीएमचे आम्ही ह्या तुमच्या असलेल्या व्हिडिओद्वारे किंवा पत्रकार परिषद किंवा माध्यमामध्ये आम्ही त्याचा निषेध करतो. आम्हाला बॅलेटवर निवडणुका घ्या, दूध का दूध पाणी का पाणी समजेल.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या ताज्या बातम्या मिळवण्यासाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.